तुम्ही पाहू शकता ही जी बरणी आहे तर याच्यामध्ये मी सो चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे मी जो आपला चना मसाला आहे तर तो छान रेडी केलेला आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आज आहे संकष्टी चतुर्थी, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर चला मग माझं सगळं घरातलं काम आवरून झालेलं आहे आणि आज 11 वाजून गेलेले आहेत, कारण की मग श्रियांशला घेऊन येऊन त्याच्यामध्ये आज संकष्टी आहे, मग माझा उपवास वगैरे असतो, मग सगळं आवरायला थोडासा टाईम गेला. मग देवपूजा वगैरे झालेली आहे, तर मग म्हणलं चला आता छान चहा घेऊयात, कारण की मग मी सगळं पहिले आवरून घेते, मग माझं आवरते आणि मग त्याच्यानंतरच खाते. तर त्याच्या आधी मी काही खात नाही असं उपवास वगैरे असल्यावरती, मग इतर वेळेस चालून जातं, परंतु उपवास आहे तर. तर मग म्हणलं चला आता मस्त चहा बनवते, खिचडी रेडी आहे. तर आज मोस्टली आम्हाला सगळ्यांनाच उपवास म्हणलं तरी चालेल, कारण की श्रेयांशला पण खिचडी आवडतो, मग तो पण खिचडीच खातो. तर चला मग आता मस्त चहा करते. तर दूध फ्रीजमधून काढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी बरणी आहे तर याच्यामध्ये मी साय काढून ठेवलेली आहे दुधावरची. तर आता मला आज तर का भाऊ पॉसिबल झालं तर, नाहीतर मग उद्या वगैरे मी काय करेल, हे बनवून घेईल, कारण की आता फुल डब्बा झालेला आहे. तर आजची एवढी बसवते आता मी वरच्या वरती साय. तर चला आता बरेच दिवस झालं, मला वाटतंय 8-10 दिवस तरी होऊन गेले असेल. तर मी काय करते, दुधावरची साय ना तर ती काढून ठेवते, कारण की मला तर साय नाही आवडत, श्रियांशला पण नाही आवडत आणि मग हेच खातात, परंतु यांच्या खूप मागं लागावं लागतं, साय खा साय खा. मग कधी हे खातात किंवा मग कधी मी काढून ठेवते, नाही खाल्ली त्यांनी तर मग काढून ठेवते, खाल्ली त्यांनी तर मग त्यांनाच खायला देते. तर चला मग आता मस्त चहा बनवते, त्याच्यानंतर खिचडी वगैरे खाते. मग तोपर्यंत श्रेयांशचा आज लेट स्कूल आहे, त्याचा अबॅकसचं लेक्चर वगैरे आहे, तर त्याच्यामुळे मग त्याचा आज 1 वाजता सुटणार आहे. श्रेयांशला पण आज टिफिनला खिचडीच दिलेली. तर चला मग आता बाकीचं सगळं आवरून घेते, मस्त पहिले नाश्ता करते. उपवास म्हणल्यावरती किती जरी बाकीचं काय खाल्लं तरी चपाती भाजीची टेस्टच वेगळी असते, ते खाल्ल्यावरती कसं टेन्शन राहत नाही दिवसभर किंवा दुपारपर्यंत म्हणा. तर चला मग आता छान दूध गरम करून घेते, साईडला चहा ठेवते. मग चहा पहिले घेते, त्याच्यानंतर मग खिचडी गरम करून घेऊन खाऊन घेऊ. तर चला मग आज दिवसभरात काय काय होते तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
2 Hours later.
So चला तर मग आता 1 वाजत आलेला आहे आणि मी रेडी झालेली आहे. तर मग चला आता मी श्रेयांशला घेऊन येते. तर थोडंसं लवकर जावं म्हणलेलं, कारण की गणपतीचं मंदिर तर इथे जवळ नाही, परंतु जाताना इथे आहे महादेवाचं मंदिर, तर मग तिथे जावं म्हणलेलं. पण परत म्हणलं की येतानीच जाते, कारण की मग श्रियांचं पण दर्शन होईल. तसं जाताना पडतच असतो तो, दर्शन घेतच असतो, परंतु बाहेरून दर्शन घेत असतो. तर मग म्हणलं चला आता आज आपण आतमध्ये जाऊया. तर चला मग चतुर्थी आहे तर दर्शन घेऊन पण छान वाटेल. गणपतीचं मंदिर लांब आहे, मग त्याच्यामुळे आपण जाऊयात महादेवाच्या मंदिराचं. तर चला आमच्या जवळ कोणतं महादेवाचं मंदिर आहे तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. चला आता आपण निघूयात.
A few moments later.
तर चला आता आम्ही इथं मंदिरामध्ये आलेलो. अरे पहिले देवबाप्पा कर, मग खेळत बस. श्रियांश, आहे छोटंसं मंदिर.
A few moments later.
So चला तर मग आम्ही छान दर्शन वगैरे घेऊन आलो. तर मंदिर धुतलं होतं, ते व्हाईट असल्यामुळे मला ओलं दिसलंच नाही, मग मी तशीच आज गेले, मलाच कसं तरी वाटलं. मग श्रेयांशला मी बाहेरूनच दर्शन घेतलं. तर चला मग आता मला जातानीच आठवलेलं की मला सकाळी चणा भिजायला घालायचं होतं, परंतु तो मी घातला नव्हता. तर तेच मला जाताना क्लिक झालं, मग म्हणलं चला आता आठवलं तर पटकन भिजायला घालून घेते. तर मग रात्री बोललं की मस्त चणा मसाला करेल किंवा मग रस्सा भाजी केली तरी पण हाय प्रोटीन होऊन जाईल, कारण की आज दिवसभराचा उपवास, मग त्याच्यामुळे. तर श्रेयाचं चाललेलं पनीर कर पनीर कर, परंतु पनीरनी माझं पोट नाही भरत रात्रीचं. तर मग म्हणलं चला मस्त चणा मसाला बनवेल किंवा मग करी पाहू आता काय. शक्यतो चणा मसालाच बनवेल, कारण की चपाती बनवणार आहे, भाकरीचं पीठ थोडंच आहे, तर एवढ्या सगळ्या भाकरी होणार नाही. तर त्याच्यामुळे हे मला बोललेले की आज ज्वारी घेऊन ये, वरून तुम्हाला खूप कंटाळा आला आहे, घेऊन यायचं पुन्हा मग ते हे मग हे असल्यावरतीच आम्ही घेऊ. तर चला मग पहिले चणा भिजायला घालते, म्हणजेच आपला हरभरा, आणि मग पाहूयात पुढे काय काय होतं. आता श्रियांचं थोडंसं आवरावं लागेल, स्कूलवरून आलं आता तर मग त्याला पण खायला वगैरे फ्रेश करते, मग त्याला झोपी लावते, तेच आपलं रोजचंच रुटीन. तर चला तर त्या आधी चणा भिजायला घालते. हां जा फ्रेश हो बाथरूममध्ये. तुम्ही पाहू शकता मी इथं चणे थोडेसे धुवून घेतलेले आहेत, डीमार्टचे होते हे, घरचे आहेत अजून, पण मी म्हणलं डीमार्टचे खराब नाही होणार म्हणून मी तसेच ठेवलेले. तर ते थोडेसे हे झालेत, मग आज ते भिजायला घालते. थोडंसं कोमट पाणी केलं मी आणि त्याच्यामध्ये भिजायला घालते, कारण की लेट झालं आहे आता, तर संध्याकाळपर्यंत भिजेल. चला मग मस्त रात्री बनवूया चना मसाला.
5 hours later.
So चला तर मग आत्ता वाजत आले आहे संध्याकाळचे 6. तर मगाशीच आम्ही उठलो, फ्रेश वगैरे झालो, मी दिवाबत्ती वगैरे केली, नाश्ता वगैरे केलेला आहे. तर आज काय उपवास असल्यामुळे चहा, तर श्रियांशने पण खिचडी वगैरे खाल्लेली आहे. आणि आता मी इथे कुकर लावलेला आहे. तर कुकरमध्ये काय नाही, तुम्हाला दुपारी दाखवलं की मी हरभरा भिजत घातलेले, तर मग ते लावलेले आहेत आणि थोडासा प्लेनवाला म्हणजे भात लावलेला आहे, साधा राईस. तर चला मग कुकर वगैरे लावून घेते, तोपर्यंत बाकीचं थोडंसं बघते आणि मग नंतर स्वयंपाक. आज काहीतरी 8 कितीचा तरी म्हणजे जवळपास 9चा मुहूर्त आहे, तर 9 वाजता उपवास सोडायचा आहे, त्याच्यामुळे निवांत आहे. तर चपात्याच करणार आहे, त्याच्यामुळेच भात लावला, कारण की मग चपाती कमी वगैरे पडली तर भात होईल, जास्त चपात्या करायला मला पण आवडत नाही.
मम्मा,
तर चला मग आपण छान कुकरचं थांबलं आहे, थोडंसं मला आवरू दे माझं आवडेल. तर श्रेयांशला खाली पण न्यायचं आहे, मग मी आल्यावरतीच चपात्या करणार, 9 वाजेपर्यंत येऊ आम्ही, मग त्याच्यानंतर पीठ मळून चपात्या वगैरे करेल. तर चला मी मळून नाही ठेवणार, कारण की मग ते जास्त वेळ मळून ठेवलेलं की माझ्या हातून त्या चपात्या चांगल्या होत नाही म्हणून. तर चला मग भाजी वगैरे करून घेईल आणि मग जाईल खाली श्रेयांशला खेळायला घेऊन. सो चला तर मग तुम्ही पाहू शकता आता मी आणि श्रेयांश रेडी झालेलो आहोत, हो का नाही? आणि आता चालत जात आहोत आम्ही माझ्या फ्रेंडसोबत जाणार आहोत बाहेर. तर मला winter shopping करायची होती, म्हणजे जॅकेट वगैरे पण घ्यायचं होतं. तर श्रेयांशला आम्ही हे वालं घेतलं, तरी पण पाहिजे तसं नाही भेटलं. पुण्यामध्ये खूप सगळ्या व्हरायटी असतात, तिथे थोड्याशा कमी आहेत आणि खूप लिमिटेड स्टॉक वगैरे असतो. तर चला आता आम्ही संडेला पाहून आलेलो, परंतु पुन्हा रिटर्न गेलो, हे बोलले दुसरीकडे एकदा पाहू, आणि तर ते शॉपच बंद झालेलं. तर चला आता जाऊन पाहून येतो, आता ते अवेलेबल आहे का नाही ते पण पाहावं लागेल, हो ना. आणि श्रियांच्या स्कूलमध्ये उद्या नाही परवा winter सेलिब्रेशन आहे, तर त्याच्यासाठी श्रियांचा एक ड्रेस आहे, तर तोच घालायचा विचार करते.
आणि 1 5 झाले की क्रिसमस येणार आहे.
हो, 25 25.
तू फाय येणार आहे.
आणि तर मग चला त्याच्यासाठी क्रिसमसच्या आपण नंतर करूया shopping, ठीक आहे.
2 5.
तर चला मग जाऊन पाहूया तर याच्यासाठी पण winter साठी काय भेटते का ते.
Christmas Christmas.
हो चला let's go. ते काढून ठेव स्पायडरमॅनचं मास्क.
Let's go. नको ना.
सो चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे मी जो आपला चना मसाला आहे तर तो छान रेडी केलेला आहे. तर वरतून मला फक्त कोथिंबीर त्याच्यावरती ॲड करायची आहे. आणि इथे मी चपातीचं पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर 5 चपात्या करायच्या होत्या, परंतु 6 झालेत. आणि राईस तर आपला रेडीच आहे इथे. तर चला मग स्वीटमध्ये काय नाही बनवणार, कारण की यांनी कलाकंद आणलेला आहे, तर मग त्याच्यामुळे स्वीटमध्ये काय बनवायचं कॅन्सल झाले. तर चला आता पटापट चपात्या करून घेते. आणि असा असणार आहे आजचा मेनू. मग दिवाबत्ती केलेली आहे मी, तर मग त्याच्यानंतर आम्ही आरती वगैरे करतो आणि मग जेवण वगैरे करतो. तर चला असा आहे आजचा आमचा दिवस. आजचा जो दिवस आहे तर तो कसा झाला. मगाशी पण shopping ला गेलो तर कोणतं जॅकेट आणलं काय आता ते तुम्हाला नंतर दाखवेल काय काय shopping केली ते. श्रियांसाठी करायची होती winter ची shopping, तुम्हाला सांगितलं त्याच्या स्कूलमध्ये winter सेलिब्रेशन आहे तर त्याच्यासाठी, परंतु ते काय पॉसिबल नाही झालं कारण की श्रियांचीच गडबड चाललेली, चल मम्मा चल मम्मा. आणि त्या शॉपमध्ये गेलेलो ते लेडीज स्पेशल होतं, मग तिथे छान छान tops वगैरे होते, मग ते पण आम्ही सगळे ट्राय केलं. दोघी गेलो होतो म्हटल्यावरती टाईम तर जाणारच. तर चला मग पुन्हा मग खाली आल्यावरती थोडा वेळ ती बसलो कारण की श्रेयांसचं खेळायचं होतं, माझ्या थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. तर मग आता आलो, पीठ वगैरे मळलं, तर चला आता करते कारण की 9 वाजून गेलेले आहेत, तर मुहूर्त 9चाच होता. तर मग चला पटकन चपात्या करून घेते, त्याच्यानंतर आम्ही उपवास वगैरे सोडणार, सगळ्यांचाच उपवास होता, श्रेयांसचा सोडला. तर श्रेयांशने पण असं वेगळं काही खाल्लं नव्हतं, उपवासाचंच खातोय तो पण. तर चला असं होता आजचा आमचा दिवस. तर मग चला तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट. चला चपात्या करून घेते.